करंजी असावी तर कशी, ओठावर ठेवताच फुटणारी, टप्प फुगलेली आणि खारीला सुद्धा मागे पाडणारी. बघा ही करंजी अशी, बघा याला लेयर एवढे आलेले आहे, छान लेयर वाली. बघा किती लेयर आहे त्या करंजीला. जर तुम्हाला अशी करंजी शिकायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी आपण करंजी तयार करण्यासाठी सारण तयार करून घेऊया. वाटीच्या प्रमाणानुसार दोन वाटी खोबरा किस आहे, एक वाटी बारीक रवा आहे आणि पोहे खाण्याच्या चम्मचनी दोन ते तीन चम्मच मी वर रवा टाकून घेतलेला आहे. आता हे आपण दोन्हीही भाजून घेऊयात. घेतलेली आहे या कढईमध्ये आता हे दोन्ही खोबरा किस आपण दोन्ही वाटीमधलं खोबरा किस टाकून घेऊया आणि खोबरा किस आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला खोबरा किस. जास्त जर करपलं खोबरा किस, जास्त जर लाल झालं तर कडवटपणा आणि कडपटपणा असा कसलंही चांगली चव लागणार आहे आपल्याला करंजीची. आता बघा हलकसा सोनेरी रंग झालेला आहे खोबरा किसाचा. हे खोबरा किस आपण थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवूया. आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, पण रवा आपल्याला कोरडा भाजून घ्यायचा नाही आहे. रवा भाजताना आपल्याला एक ते दोन चम्मच यामध्ये कढईमध्ये आधी तूप टाकून घ्यायचं आहे आणि एकसारखा सतत असा ढवळत राहायचा आहे रवा आपल्याला बारीक गॅसवर. जवळजवळ नऊ मिनिट झालेले मंद गॅसवर हा रवा भाजून आणि छान सुवास सुटलेला आहे, पूर्ण घरामध्ये सुवास सुटलेला आहे. आता हा रवा आपण बाजूला थंड होण्यासाठी काढून घेऊया. कढईमध्ये एक चम्मच साजूक तूप घेतलेला आहे आणि हे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे. यामध्ये काजू, बदाम, पंपकिन सीड्स आणि सूर्यफुलाचे बीज आहेत आणि हे हलकेसे मी थोडेसे असे मिक्सर मधून फिरून घेतलेले होते आणि हे छान आपल्याला असं मस्त छान भाजून घ्यायचे आहेत. आणि ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे टाकायचे असतील यामध्ये तुम्ही ते टाकून घेऊ शकता. थोडेसे बेदाणे सुद्धा टाकलेले. ड्रायफ्रुट्स आपल्याला कच्चे ज्या सारणामध्ये टाकायचे नाहीयेत, हलकेसे असे तुपावर परतून घेतले की ड्रायफ्रुट्सचा स्वाद खूप छान येतो या सारणामध्ये आपल्याला. आता हे ड्रायफ्रुट्स छान मस्त असे भाजून झालेले आहेत खरपूस, हे सुद्धा थंड होण्यासाठी आपण बाजूला काढून घेऊया. हे भाजलेलं सारण मस्त गार करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हा जो रवा आहे ना हा छान गार झालेला आहे. हा मिक्सर मधून मी काढून घेणार आहे, थोडासा बारीक करून घेणार आहे मिक्सर मधून आणि संपूर्णपैकी गार करण्यासाठी हे सारण ठेवणार आहे. आणि नंतर काही जे यामध्ये वस्तू टाकायच्या आहेत ना, साहित्य काही जे यामध्ये टाकायचे ते नंतर टाकून घेणार आहे आपण. करंजीचं सारण छान थंडगार होत आहे तोपर्यंत आपण करंजीच्या वरच्या लेयरची तयारी करून घेऊया. एक एक वाटी मैदा घेतलेला आहे, वजनी प्रमाणानुसार जवळजवळ दोनशे ग्राम आहे हा. यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊयात.
चांगलं तूप कळकळीत गरम करून घेतलेलं आहे मी, छान वाफ निघेपर्यंत. आता हा जो चम्मच आहे ना, पोहे खाण्याच्या चम्मचनी जवळजवळ सात चम्मच आपल्याला यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला आवाज सुद्धा येत असेल, असं छान कळकळीत सात चम्मच मी टाकून घेणार आहे यामध्ये मस्त तूप. मस्त सात चम्मच तूप टाकून घेतलेला आहे. आता हा जो मैदा आहे आणि तुपाचं मोहन टाकलेलं आहे, हे आपल्याला असं एक संद छान प्रकारे एक जीव करून घ्यायचा आहे. या मैद्याच्या कणाला कणा कणाला सर्व तूप लागलं पाहिजे आणि हे सर्व असं छान प्रकारे पाच दहा मिनिट असं छान मस्त मळून दहा मिनिट मी हा असं सारण एक मस्त ठेवून देणार आहे. तसंच मुरायसाठी पारी भिजवताना मैद्यामध्ये ज्या चमच्याने आपण तूप टाकलेलं आहे सात चम्मच, त्याच चमच्याने आपल्याला मी कॉर्नफ्लॉवर मोजून घेतलेला आहे आणि त्याच चमच्याने या कॉर्नफ्लॉवर आठ चम्मच घेतलेला आहे आणि या कॉर्नफ्लॉवर मध्ये मी दोन चम्मच तूप टाकून घेणार आहे. तूप आपल्याला गरम करून घ्यायचं नाहीये, असं रवाळ तूप घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे साठ्यासाठी असं छान प्रकारे मस्त फिरून घ्यायचं आहे. आता मला यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं कमी वाटत आहे, तर दोन चम्मच मी यामध्ये तूप परत टाकून घेणार आहे. साठ्यासाठी दोन चम्मच तूप मी आधी घेतलेलं होतं, त्यानंतर दोन चम्मच परत तूप मला वाढवावं लागलं, कारण साठ्यासाठी गणित असं आहे, चार चम्मच कॉर्नफ्लॉवर जर घेतली तर दोन चम्मच तूप त्यामध्ये लागतं. पण आता हे आपण मोठ्या छान या प्लेटमध्ये असं आपल्याला चांगलं फेटाळून घ्यायचं आहे. आणि जितका हलका साठा तितकीच हलकी फुलकी करंजी आणि करंजीला लेयरही खूप छान येतात या साठ्यामुळे. जास्त फेटाळल्यामुळे आता साठ्याचा रंग बघा आता चेंज झालेला आहे आणि मोठ्या परातीमध्येच असं छान फेटाळून घ्यायचा आहे साठा. मी छान प्रकारे आता फेटाळून घेतलेला आहे. चला आता पुढची तयारी करून घेऊया. एक दहा मिनिट झालेले आहे. हे मोहन छान यामध्ये मिक्स झालेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे ग्लासभर. आता या पिठाचा आपल्याला छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीला किंवा समोशाला कसं घट्टसर गोळा बनवून घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. घट्टसर पीठ छान मळून झालेलं आहे. आता एक वीस ते तीस मिनिट असं झाकण लावून आपण हे पीठ असंच राहू देऊया. सारण छान गार झालेलं आहे. या सारणामध्ये आता दोनशे ग्राम मी साखर घेतली आणि साखरेमध्येच मी विलायची तीन ते चार विलायची आणि अर्ध जायफळ टाकून घेतलं. तुम्हाला जर जायफळ आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण जायफळ आणि वेलचीचा स्वाद याला खूप छान येतो. तुम्हाला जर यामध्ये रवा किंवा साखरेचं प्रमाण किंवा खोबरा किसाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता.
सारण छान मिक्स करून तयार झालेला आहे. आता आपण पारीची तयारी करून घेऊया. आपलं पीठ मस्त वीस ते तीस मिनिट छान प्रकारे असं मुरलेलं आहे. भिजून ठेवलेला गोळा आपण आता हा बघा, जर तुमचा गोळा जर अगदी अगदी सैलसर झाला असेल तर यामध्ये थोडंसं पीठ टाकून तुम्ही छान प्रकारे असा मळून घ्यायचा. मी घट्टसर गोळा मळल्यामुळे हा असा व्यवस्थितच आहे. आता याचे आपण छान प्रकारे असे मस्त गोळे करून घेऊया आणि लाटून घेऊया. या सारणाचे सहा गोळे मी तयार केलेले आहेत. आता हे छान पतले आपल्याला पातळ लाटून घ्यायचे आहे. आपण घट्टसर गोळा मळून घेतल्यामुळे बघा छान प्रकारे अशी मस्त आपल्याला याची पोळी छान प्रकारे अशी लाटल्या चाललेली आहे. बघा मस्त हे आता मस्त पातळसर पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. सर्व गोळ्यांच्या मी पातळसर पोळ्या लाटून घेते. या गोळ्याच्या आता सहा पोळ्या मस्त लाटून तयार झालेल्या आहेत. सुरुवातीला जी पोळी घालायची आहे ना आपल्याला, ती अशी सर्व प्रकारे छान प्रकारे खेचून घ्यायची. शक्यतो ती आपल्याला मोठीच हवी पोळी आपल्याला. आता पोळपाटभर मी पोळी खेचून घेतलेली आहे. यावरती आपण साठा लावून घेऊ. साठा लावत असताना अगदीच खूप जास्त साठा किंवा अतिशय कमी साठा लावून घ्यायचा नाहीये आपल्याला, आणि अतिशय तुपकट पण नको आपल्याला साठा. अगदीच लेअर खूप जास्त नको किंवा खूप कमी सुद्धा नसो. साधारण तुम्हाला एक अंदाज आला असेल कशा प्रकारे आपल्याला हा साठा लावून घ्यायचा आहे. तर अशा सर्व पोळ्यांना एकावर एक ठेवून असं आपल्याला साठा साठा सर्व पोळ्यांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. यावर दुसरी पोळी आता सेट केलेली आहे. ही पोळी या पोळीमधली हवा वगैरे सर्व काढून घ्यायची आणि याला सुद्धा साठा अगदी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आपल्याला. सर्व पोळ्यांना साठा लावून झालेला आहे. आता याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे आणि बघा असा करत असा मागे खेचत आपल्याला असा घट्टसर असा यामध्ये हवा अजिबात राहता कामा नये अशा प्रकारे आपल्याला असा मस्त रोल करून घ्यायचा आहे. बघा असा मागे खेचत असा बघा छान प्रकारे असा रोल वळला गेलेला आहे. मी तुम्हाला सुरुवातीलाच दोन ते तीन वेळेस सांगितलं होतं की कणिक जर तुम्ही हा गोळा जर घट्टसर मळला तर तुम्हाला नंतर त्रास जात नाही. आता आपण याचे गोळे पाडून घेऊया. हा रोल छान लांब झालेला आहे. हा मधातून कट करून घेऊयात. बघा कट केल्यानंतर तुम्हाला लेयर दिसत असतील यामध्ये. आता हा जो आहे रोल हा असा प्रकारे आपण छान प्रेस करून घेऊया.
चाकूने ही पारी आपल्याला अशी मागे पुढे मागे पुढे करून कट करून घ्यायची आहे, त्यामुळे ते लेयर तसेच कायम राहते. सर्व उंडे झाकून ठेवलेले आहेत. आता हा उंडा असा घ्यायचा आणि असा आपल्याकडे थोडासा खेचायचा आणि ही पारी लाटून घ्यायची आणि हलक्या हाताने पारी लाटून घ्यायची, जेणेकरून याचे लेयर जायला नको. करंजीमध्ये छान प्रकारे असं दाबून दाबून सारण भरून मस्त टुम्म मस्त अशी करंजी भरून घ्यायची आहे. पोकळ करंजी राहायला नको आणि आजूबाजूला दूध किंवा असं पाणी लावून करंजी अशी छान प्रकारे अशी प्रेस करून घ्यायची आहे. आणि जे बाजूचे जे हे काठ आहेत ना, हे काढून घ्यायचे आहेत. आणि बघा सुंदर सुबक छान अशी टुप्प भरलेली करंजी तयार झालेली आहे. आता सर्व करंज्या अशाच पद्धतीने वळून घ्यायच्या आहेत. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलामध्ये एक छोटासा गोळा टाकून बघते आणि तेलामध्ये गोळा टाकल्यानंतर बघा लगेचच वर आलेले आहे. आता आपण सर्व करंज्या या तेलामध्ये जेवढ्या करंज्या मावतील तेवढ्या करंज्या आपण यामध्ये टाकून घेऊया. एक दोन मिनिटांनी करंज्या मी परतून घेतल्या. अशा बघा किती छान याला लेयर आलेले आहेत या करंज्यांना, मोजता सुद्धा येणार नाही एवढे लेयर या करंज्यांना आलेले आहेत. छान टम्म फुगलेल्या आहेत करंज्या. हलक्या सोनेरी रंगाच्या झाल्यावर करंज्या ह्या सर्व आपल्याला मस्त अशा काढून घ्यायच्या आहेत. बघा किती छान लेयर आलेले आहेत करंज्यांना. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सहज त्यांना खाता येणारी, सहज दातांनी तुटणारी अशी करंजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माझा व्हिडिओ जराही आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.